तर या मित्रांनो निवऱ्या खायला. ए आरामात घे, आरामात घे. अरे बस, अरे मेलो. अरे घ्या ना खे. अरे बस, अरे बस झाला. हे
तेवढाच आहे तू
खांदा घे, खांदा घे.
दोन आहे तो.
बस बस बस. अरे बस, अरे बस यार, डोक्यावर. अरे बस बाबा ना.
उचला वर उचला उचला वडा वडा वरती अंगावर घ्या.
बाहेर घे, बाहेर घे. प्रत्येक कोकणी माणूस चाकरमानी जेव्हा पण गावाला येतो तर शिमग्याला गावानंतर सर्व मित्रांनो बघा ही अशी आपली धावपळ असते गावाकडची, साफसफाईची पूर्ण. घराच्या आजूबाजूची मित्रांनो जेवढा पण कचरा पालोपाचरा जो असतो तो आपण जाळून टाकतो. आणि आपल्या घराच्या आजूबाजूलाच मित्रांनो आपल्या घरा घरामध्ये पालखी येते, तर त्या पालखीची वाट साफसफाई आपण करतो. हे बघा ही, तर इकडं समोर पालखी येणार आहे. तर वर्षावर्षी मित्र घाण होती, आम्ही वर्षानुवर्ष आम्ही जेव्हा येतो पालखीच्या आदल्या दिवशी ते आम्ही साफ करतो सर्व. बघा ही पालखीची वाट आहे, ती साफ करतो आम्ही आता. हे ओले त्या धूळ किती हे होईल त्याचा पूर्ण धुर
नाही पेटली. काय होईल?
सांगू पटते ते.
राहील पूर्ण त्याचं, तर घर मग पूर्ण हे होईल.
हा, दूर झालेलं चांगलं होईल. कोण येणार नाही चांगलं.
आठ साडेआठ वाजायला मित्रांनो, आठ पंचवीस झालेत. तर आता सकाळ सकाळचं मित्रांनो गावाकडची सकाळ मस्त मित्रांनो. सकाळी फिरत पाच वाजता पाच वाजता उठलो. गावाकडे म्हणजे लवकर जाग येते. गावाकडे गावाकडे कसं मित्रांनो सकाळचा माहोल जो असतो, सकाळचा जो वातावरण असतो फ्रेश असतो. गावात चांगली झोप पण राहते रात्रीची. आणि आज आहे मित्रांनो चोवीस तारीख, तर आज होळी आहे, तर आज गोडा सण आहे आणि उद्या तिकटा सण आहे. तर गावाला मित्रांनो गोडा सण आणि तिकटा सण करतात. तर आज गोडा सण आहे, तर आज घरीच काय ना काहीतरी बनवतील गोड. तर सर्व आता मुंबईवरून माणसं आलीत, तर ते सर्व आता घरं ते सर्व घरं साफसफाई करतात. काय करताय मोठे?
ही पुरणपोळ्यांना डाळ शिजत टाकतोय.
पुरणपोळी डाल.
डाळ शिजवायची,
तर आज आपला गोडा, आज घरात गोडा सण आहे, तर आज होळी आहे मित्रांनो. तर त्यासाठी आज घरी काय करणार आहेत तर पुरणपोळी करणार आहेत. तर ते चुलीवर डाळ टाकली मित्रांनो शिजत तिथे.
डाळ शिजवायची, नंतर पाट्यावर वाटायची आणि मग पुरणपोळ्या बनवायच्या.
हां, तर आजचा मेनू म्हणजे आज गोडा सणासाठी मित्रांनो पुऱ्या पुरणपोळी करणार आहे आज. आणि हा आपला गावाचं वातावरण.
तर या मित्रांनो नेवऱ्या खायला सकाळच्या मित्रांनो मुंबईवरून मम्मीने पाठवल्या सर्वांना नेवऱ्या. मम्मी अजून अजून मम्मी अजून मित्रांनो मुंबईवरून आली नाही, ती डायरेक्ट आता पालखीला येणार, ती होलीला येणार नाही, तिला सुट्टी नाही भेटली कामावर. तर या नेवऱ्या खायला गोडासणासाठी. तर मित्रांनो चला होलीची तयारी करायला. उद्या होम पेटणार आहे. तर आज सर्व गावातली माणसं, आमच्या वाडीतली माणसं आहेत, गावातली म्हणजे वाडीतली माणसं आमच्या सर्व आता जमा होणार आणि लाकडं जमा करणार. उद्या होली पेटवायची आहे, तर लाकडं जमा करायला लागतात मोठे मोठे. त्यासाठी तयारी चालली आता. उद्याच्या होमची उद्याच्या होमची मित्रांनो तयारी चालली आज. आदल्या दिवशी लाकडं जमा करायला लागतात मोठे मोठे, त्याचीच आम्ही आता सर्व आमच्या वाडीतली माणसं जमा होतील आणि लाकडं आणायचो आम्ही. होळीच्या आदल्या दिवशीची मित्रांनो मजा असते वेगळीच. रानामध्ये जायचं नाही, मोठे मोठे लाकडं आणायचे असतात ना. काही भागामध्ये मित्रांनो माठ असतो, मोठा माठ असतो, तो उभा करतात. पण आमच्या ह्या भागामध्ये असं माठ वगैरे कधी उभा नाही केलं, काही काही ठिकाणी असतं. प्रत्येकाच्या गावामध्ये वेगळी वेगवेगळ्या चालीरीती असतात. तर ह्या आमच्या साईडला थोडा वेगळ्या चालीरीती आहेत. तर हातामध्ये कलशी घेऊन चाललो आहे, ह्यामध्ये ताक आहे. तर गावामध्ये एका आजीला ताक द्यायचा आहे, त्यांना ताक द्यायचं चाललं आहे. आमच्या घरामध्ये कसे म्हशी आहेत ना, गावामध्ये ज्यांच्या घरात मित्रांनो म्हशी गाई गुरं असतात ना, त्यांच्याकडं दूध ताक वगैरे सर्व भेटतं. चला आता आपण चाललो आहे कदमवाडीमध्ये आपल्या. चला, आणि होली पेटवल्यानंतरला मित्रांनो गरमीला सुरुवात होते असे म्हणतात, पण या गरमीने आता शाप शाप घामटवलं नाही सर्वांना, कारण खूप गरम होते. तर बघा मित्रांनो, हे बघा गावातल्या माणसं सर्व आता जमावलेत. आता लाकडं लावा हात, लावा हात, बरीच माणसं आहेत, नको हात नको लावायला.
आरामात बाबू बरं खाली ठेव. खाली हलका उतरा रे.
काय बोलता भावा?
वाव लेट आला तू.
आता मित्रांनो होलीचा होळीची तयारी चालली बघा. उद्यासाठी होम पेटवणार, त्याच्या लाकडं जमा करतात बघा सर्व.
असते असते.
तर मित्रांनो सर्व गावातले माणसं जमा झालेत आणि आता आम्ही मोठे मोठे लाकडं आणायला चाललो. जेव्हा आपल्याला होलीसाठी उद्या होम पेटवण्यासाठी मित्रांनो आपल्याला लाकडं लागणार, तर हेच तयारी चालली आहे बघा. सर्व गावातली माणसं जमा झालीत बघा आता. सर्व आता मुंबईची माणसं आणि गावची माणसं आलेत. आता जाऊ आता मोठे मोठे लाकडं आणू आता आम्ही उद्या होम पेटवण्यासाठी. चला
हो, याला वर घे.
वरती वरती घेतो, वरती घेतो ना.
नाही नाही रोशन, जर इथं उभा राहिला इकडे वर खेचला बाबू.
येऊ द्या येऊ द्या.
बाबू आहे रोशन, तिथे नाही, इथे इथे
या लवकर ये,
थांब जरा, पायला भेटतो त्याला.
वरती वरती घे जरा, वरती घे जरा, वरती.
थांबे बा- रोशन, पलटी नको करू बाबू.
हा पुढे घे, पुढे.
घ्या वरती घ्या.
हा वर घे. एक दोन.
थांब, थांब, थांब. ढेंगाला मग गोट्या सामान
याचा आहे.
काय लागलं?
घे घे
होय. इथे बाबू पाय समोर, बाबू पाय समोर.
घे घे, वरच रस्त्यावर घे, रस्त्यावर घे, चल.
चल, उचल, उचल. हट, हट, हट. पाण्याला उचल. काय बुवा तुझं? बुवा, झोप पोकळ झाला.
तो बोलतो भरपूर करा, भरपूर टेम्पोची भर पाहिजे.
ए, हे काढून टाका रे. ए, अण्णा, खाली काढा.
उलटा नको, मी इथं कान घालतो इथं.
हे दोघा होते, ते दोघा होते. तिथे दोन पाहिजे. पटत जातो अण्णावर. चला.
ए, इथं उतरा.
ए, थांब, ते तिकडून उचला. ए, बुवा.
सर्वांनी उतरा रे.
एवढे खान नको, एवढे खान नको आहेत. ते मधले खान निघून द्या.
हा, जाऊ दे मग, दोघं घेतले ते.
चला, तो मधला खान निघून दे, मधला खान नको. अरे मधला खान नकोय.
हम्म, बस झाला, आम्ही घेऊ.
आणि गेला, पाणी आता खाली गेला असेल.
तर गावातले जर जमा आलेत आता, लाकडं काढले सर्व मोठे मोठे. आता एक होम आमचं, जो होम पेटे ते घेऊन जाऊ आता.
अरे रानात जायला मग अडचण बिडचण आली.
हा तर
हा
सध्या आज जागा ना
कुत्रा आणली ते आहेत कुठं? माझ्याकडे बांधले.
चेहऱ्यासारखे माचीस घे राहिला तिकडे बनवा, आपण लावून येऊ.
बस बस, चला, बस झाला.
ए बस.
सगळे लाकडे करू का?
ए त्याच्या बरोबर जा रोहित बरोबर जा का नाही?
लागेल लागेल लागेल. हे दुसरी खेप गेली आता. तर मित्रांनो सर्व लाकडं जमा केलेले आहेत आणि टेम्पो आणला मोठा बघा मित्रांनो. तर रस्त्यावर लाकडं ठेवलेत ना, तर टेम्पोमध्ये लाकडं जातील. मग टेम्पो घरीच चाललेला, तर त्यातनंच टाकून घेऊन चाललो आम्ही आता. ते बघा समोरच आहेत लाकडं आणि टेम्पो. चला. आणि मित्रांनो गावाला कसं कुणाच्या पण रानातलं कुठला पण लाकूड उचलून आणला का तर लाकूड असे घालतात. पण होळीच्या टायमाला आपण होळीसाठी आपण पेटवायला लाकूड घेतो ना कुणाच्या रानातला, कुणाच्या जमिनीतला, कधी कोण काय बोलत नाही.
नमो नारायण, ओम नमो केशव, ओम नमो माधव, ओम नमो जोलादेवी माते.
अरे उचला उचला.
ए, हात पप्पा, हात पप्पा, ओ ए तू काय करायला हिरो
थांब थांब, व्हिडिओ व्हिडिओ करतोय.
अरे तू मोंडका ठेवला, तू उलटा फिरणार नाही खाली. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ए, वरती टाक त्याला, वरती वरती टाक. कुठे नाही नाही एवढं वर नाही.
अरे अरे ह्याला
कारण की त्याच्या त्याच्या बाबा तुझ्या बाबा दोघं सख्या भावना तसे तुम्ही चालवा जागा ती. अरे तुकाराम तुला काय रे असं? अरे तू पाहिजेस अशी परिस्थिती तुमची दोघांची.
ए बाबू, हे एवढ्यासाठी गाडी भाऊ बोलवली.
अजून एवढं मग तेच बोललो मी पण.
अरे घे सात हजार भाडा.
तिथं पुढे खाली आहेत अजून,
अरे कालकायची आहे वन्या.
अरे त्या ए त्या कडवांच्या ते घे बा
कालकाशी आहेत, पुढं पण आहेत.
घ्या घ्या घ्या.
आयनाच्या आहेत.
अटन बस का पण इथं गन्ना बसणार
नाही थांब. ए खाली जायचं रे. न्या.
खालती लाकूड बघ उतरून.
थांबव गाडी तू. आता नाही बसणार रे. अरे नाही बसणार,
अरे फिरला फिरला लाकूड फिरला, अडकला अडकला अडकला, अरे अडकला तिथं, अडकला अडकला.
नाही बसणार. अरे सांगतो नाही बसणार, ऐकत नाही.
पाठी आता अडकला तिकडं.
मार मार फुल फुल.
मार फुल मार फुल मार
अरे जाऊ दे ना पाटे,
मार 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 मार, जा गेला गेला, मार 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 मार.
अरे काय उतरू नको रे, रस्ता उतरू, जाऊ दे रे, जाऊ दे.
हा बस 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 बस.
बस.
ए थांबत अरे उचलला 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 उचलला. अरे थांब,
अरे थांब
अरे उचलला. हा आला आला आमचा ड्रायव्हर बघा.
रोशन, मी आलो काय पण वरती.
हे पळत आला, आपण फिरतोय बघ.
ए थांब, ए थांब, ए थांब,
ए थांब
ए थांब.
थांब थांब थांब.
हा एक नंबर, एक नंबर आहे. जाऊ दे चल, जाऊ दे सुना, जाऊ दे चल.
लाकडं नाही याची मित्रांनो हीच मजा. गावाला होमला पण जी लाकडं भेटतो त्याचं आपल्या रानात नाही लागतात. आज टेम्पो भेटला आम्हाला, आता टेम्पो टेम्पो फ्री होता तर टॅ अरे आरामात आरामात दिसतंय दिसतंय.
ए अरे मी दिसतोय काय? अरे मी दिसतोय.
उभा बा उठा मित्रांनो. हा हे टाका बरं रे, सर्व घ्यायचे. हा नाही लागत नाही लागत नाही लागत नाही लागत, साईडला नाही लागत. थांब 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 थांब, जाय जाय जाय, ये ये ये.
ए चल, जाऊ दे जाऊ दे.
ए लागतो रे टेम्पो इकडे.
नाही लागत नाही लागत नाही लागत, ठेव ठेव.
बैल शिकवताना त्यांना तुमच्या कानाला एवढा त्रास नाही झाला.
येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. घे घे अजून पुढे घे. पडला जागेवर पडला जागेवर पडला जागेवर पडला. ए नाही जरा पुढे घे पुढे घे जरा. बस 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 बस. ए बस जरा बस जरा. ए बस. ए पळदा ए पळदा इकडं घेऊ ना इकडं घेऊ. अरे बस. अरे मेलो. अरे गेला जरा खे. अरे बस. अरे बस झाला ए. अरे बस झाला. आता राहून दे ए राहून दे. पाठी लागेल. ए बाबा पाठी अडकला. ए लागली लागली. अरे उचला इथं ढेंगा चल माझ्या. घे घे फुल मार फुल मार फुल मार फुल मार मार. ये येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. पाठी अडकला. नाही नाही लाकूड आहे लाकूड आहे. फुल मारला सयल फुल मारला सयल. जाऊ जाऊ दे. येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे. पाठी नाही बसणार ती. लाकूड आहे लाकूड आहे.
बघ तुला मी काय म्हणतोय.
घेतला ना त्यांनी. ए झाला झाला झाला. उठ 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 उठ. घे अजून पुढे घे. बस घे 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 घे. जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. बस बस. अरे घेणार घेणार. बस बस.
ए पवेदा कुठे गेला पवेदा? दोन शब्द बोल इथे जरा.
कोण तो ड्रायव्हर?
ए बाबू दा बोल ह्याच्यात दोन शब्द. आपल्या ह्याचा कार्यक्रम चालू आहे, बोल.
ते ह्याला केतनला बोला सांग.
नाही बोल बोल.
आपल्या नाही त्याचं काय समजा.
नाही समजत पण त्याचा बोलतोय.
संध्याकाळी आठ नंतर भेट.
आता आता नाही बोलणार तो थोडा टाइम.
केतन आहे केतन.
संदीप कुठे गेला? गेला घरात.
हे बाबू उतार खाली. तो तो बघ तो बघ तो बघ तो बघ गेला तर गेला नाही, एका दुसऱ्याला पण घेऊन गेला.
ए बाबा, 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 बाबा.
ए मामा ए, दोन शब्द बोल. आपल्या इथे कार्यक्रम चालू आहे, इकडे मी कॅमेरा करतो. हा
अरे हे मी आता माहितीये, मी रिचार्ज असतो ना तुला सगळ्या दोन का दहा शब्द बोललो असतो, फक्त मला नेटवर्क पाहिजे होता आता.
हा बा दिलीप होते आपले गावचे ग्रामस्थ आहेत बघ.
ए पव्यादा इथं काढून गाडी कुठे फिरणार आहे मग?
थांब ते उचलून टाकू. गावचे ग्रामस्थ आहेत बघ हे दिलीप जाधव.
लाकडं उचलची आणण्याची आणली का?
हा, आता आम्ही आम्ही होळीची लाकडं आणलेली आहे.
हा
आता सर्व मंडळी ग्रामस्थान सर्व उभे आहेत आणि सर्व काम काम करतात आहे.
ग्रामस्थान.
सर्वांचं सर्व एकत्र आलेले आहेत. गावची मुंबईची माणसं आलेली आहे आणि चांगलं काम चा- चालू आहे.
हा
जय हिंद जय महाराष्ट्र.
जय
हे आमच्या गावाचे कार्यकर्ते मंगेश कदम.
मंगेश धडाडे कार्यकर्ते.
काय आम्हाला दोन शब्द बोलता येत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
दोन शब्द, दोन झालं, दोन शब्द.
दोन शब्द, चार शब्द बोललो आम्ही.
अरे बोल ना, मेल्या बोला काय
ते बाय बाय बोलते बघ बघ.
हो चहा ठेवली काय?
हा अरे बघितला, आपला आवाज दिला त्या आली.
तुला कुठं आवाज दिला? तुला तुला आवाज गेलाच नाही तुझा.
दोन शब्द बोला, आपलं काम चालू आहे.
आता आमच्या इथे घेरापलाड कदमवाडीमध्ये अ, होमाचे जे कार्यक्रम चालू आहे, तर दरवर्षीप्रमाणे आता हो जे होमाचे खोदण्याचं काम चालू आहे आणि आता थोडाच टाईम आमच्या इथे सर्व लाकडं उभी केली जातील. त्याच्यानंतर गवत वगैरे लावून ती होली सजवली जाईल आणि उद्या सकाळी चार वाजता ते सालावतप्रमाणे पेटवण्यात येईल. तेव्हा सर्व गावकरी इथे जमा होतील. सालावतप्रमाणे जे पण आहे ते इथे अ, ग- झोलाई देवीच्या नावाचं चांगभलं देऊन अ, आमच्या इथे अ, पारंपरिकप्रमाणे होळी लावली जाईल. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अरे हा हा कसं लवकर हा दाखव.
हे रोशन,
रोशन रोशन जा बोल. नको जेव्हा फास्ट लावशील तिकडे आम्ही ही चिकन बनवतो तो चिकन बनवतो.
त्यांचा वाटला फिरतोय, बऱ्याच वर्षांनी आलाय ना.
नाही घेईन मी, उचलेन तुला आता.
नाही नाही नाही
ए बाबू ये बाबू
एक दोन नाही सोयऱ्याचं नाव कमी करायचं भेटत का पडलो तरी चालेल. बघ बाण आगला तिकडे.
रोशन मी उचलतो या.
जा जा.
मला फक्त उचल.
अरे हाताने उचलतो रोशन, हाताने उचलतो असा.
हा तो तरी उचला.
पोरं टाकतात गेली कुठे?
फोड एक मिनिट. हा
काय माहिती
अरे त्याच्यावर टाकशील तो?
लाग लागल तो.
पवार तुमच्या जमणार नाही तो.
अरे उचललं पाहिजे.
उचलला उचलला.
आता नाही उचलणार भेंच मला
अरे खालचा उचल. हा काय उचलला?
नाही.
कुणाल कुणाल आहे कुणाल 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 उचल उचल तू उचलशील.
उचल ना, उचल ना, उचल.
कवा मार कवा मार कवा मार.
रोशन घेतो मला बा.
उचल अरे उचल.
ए, याला घे बाजूला, बाजूला, बाजूला.
हे असा उचल असला ते मोरे कुठे गेले ते बोलायचं ना आमच्या असं उचल असा लागायचा. बाबू अरे उचला का नाही हे तर लगेच पण आम्ही तो
उचललंच पाहिजे. हा हा उचलून टाक, डोक्यावरून टाक.
ए ए जाऊ तिकडे.
पोटात
हा वरून फिरून टाका वरून.
नाही तर पोटात येत येतो लगेच.
लाव छाती. पुढं हातावर घेशील तर हातावर.
मी या ना जरा दोन मिनिटं.
ते घे आराम उचल तू.
मी उचलणार हातावर घेऊन बघ तू फक्त.
आराम उचल. हा उचलला.
अरे वा वा.
हा एक नंबर.
एवढा मी पण उचलणार बाबू, एवढा मी पण उचलणार. हा ते चार अंडे खातोस एवढाच आहे तू.
हा
वर उचलू बघायचं.
खांद्यावर घे खांद्यावर घे.
थांब बाबू, थांब बाबू, थांब.
बस बस बस. अरे बस अरे बस अरे डोक्या अरे बस बाबा ना.
अरे मा- नाही नाही, सपूर्ण गाल्यात आला माझ्या.
नाही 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 काय
गाल्यात येतो इकडे.
कसं गलत येईल तुझ्या?
कसा कधी दिवस हा
हा अडकला. चेप त्याला, चेप, हा चेप.
सोड सोड आणा आणा सोड सोड.
तर हे होली नेसवतो मित्रांनो आम्ही आता. उद्या होम पेटणार तर आता होम पेट आम्ही होली नेसवतो आता पूर्ण. आता आदल्या रात्री आम्ही होम होली नेसून ठेवतो, होली नेसून ठेवतो म्हणजे उद्या सकाळी मित्रांनो पाच वाजता साडेपाच पाच ते साडेपाच वाजता आम्ही होम पेटवतो आमचे. नंतर इकडं मग आपला खाली झोलादेवीचा होम आहे तो पेटवतो. तर ही व्हिडिओ आपली होम होली नेस नेसवता असणार आहे. उद्या सकाळी आपली गावची होली आणि डायरेक्ट खाली झोलादेवीच्या मंदिरामध्ये जो होली आहे ती आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये असणार आहे.
आणा आणा, घे घे पुढं, घे पुढं, घे पुढं.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
आण आण बस.
<laughs>
हा, ते, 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 ते. हा, उचला उचला, वर उचला. आणू, हा उचला. वडा वडा वरती. अंगावर घ्या, घ्या अंगावर घ्या.
बाहेर घेता बाहेर घेता
मंगा मंगा घ्या मंगा घ्या.
घ्या पाठी, घ्या पाठी.
फिरवा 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 जरा. त्याचा स्लोप बरोबर नाही. बाहेर गेला.
होम नेसवून झालं आता. हे बघा इथं होली नेसवली इकडे, हे बघा होली नेसवली आता. आता उद्या आम्ही होम पेटवतो सकाळी पाच वाजता आणि आपला भाऊ आला आहे डायरेक्ट मुंबईवरून डायरेक्ट गावाला उद्या होळीसाठी. आहे शिमग्यापर्यंत आजपर्यंत आहेस लवकर.
येस, हो आहे, त्यासाठी झालोय लवकर. हो
धुरला उडवणार, धुरला उडवणार आम्ही, धुरला उडवणार.
धुरला धुरला.
आता उद्या होळी पेटवणार. खालती आहेस का झोळे झोळेदेवीच्या ते खालती झोलेदेवीच्या इकडचं होम पेटल्यानंतरला खालती झोले नऊ वाजता डायरेक्ट तिकडे भेटू.
हा नक्कीच, खालती तर जाणं गरजेचं आहे, पण जाऊया सकाळी खालती जाणार आपण.
तर मित्रांनो हा व्हिडिओ इथं एवढाच बनवणार आपण. नंतरला पुढची व्हिडिओ आपली खालची होमची, इकडची होमची आणि डायरेक्ट आपली जो खालची जो आपला दोन गावाचा होम पेटो तर दोन्ही होल्या मित्रांनो उद्या ही नेक्स्ट व्हिडिओ असेल त्यामध्ये. आणि आपले फक्त होम नेसून आपले होली नेसवताना फक्त आपण व्हिडिओ काढले आणि आजचा गोडा सण होता ते दोन्ही फक्त व्हिडिओ काढले. आणि आपल्या पाठीमागे बुवा काय बोलतो बुवा.
बस रजा काही नाही, घे मस्तपैकी खेळ.
<laughs> तर मित्रांनो आता आम्ही होली नेसवली. आता उद्या मित्रांनो होम पेट होणार आहे, तर होली नेसवली. आणि ह्या वर्षी मित्र आमच्या घरात, आमच्या गावात, आमच्या वाडीमध्ये पालखीचा मान आपला कदमांकडे म्हणजे पप्पी काका त्यांच्या घरात नंतर हा पालखीचा मान आहे. तर पूर्ण डेकोरेशन केलं आहे बघ इथे, लायटिंग वगैरे लावले मस्तपैकी. तर ह्या वर्षी पालखीचा मान आमच्या वाडीमध्ये, तर खूप मजा येणार आहे, खूप धमाल करणार आणि पालखी नावाचं तर वेगळीच मजा, तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर बघा, तर चला मित्रांनो ही व्हिडिओतच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या उद्याची होम आणि हो उद्या होम पेटवणार ते तुम्हाला बघायला भेटेल पुढे व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ like करा, share करा आणि subscribe करा. तर चला पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.